जळगाव शहरामध्ये तीन वर्षाच्या मुलाला भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने उडवल्यामुळे संपूर्ण शहरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. जळगाव शहरामध्ये तीन वर्षाच्या देवांश भदाणे या मुलाला भरधाव वेगात आलेल्या डंपरने अक्षरशः चिरडल्याने या घटनेने संपूर्ण शहर हळहळ व्यक्त करत आहे. सकाळी साडेसात वाजता घडलेल्या या घटनेने नागरिक इतके संतापले की त्यांनी हा डंपर पेटवून दिला. देवांशच्या पालकांनी मंगळवारी शाळेमध्ये ज्युनियर के जीसाठी प्रवेश करून घेतला होता. प्रवेश मिळाल्याचा आनंद कैलास भदाणे आणि त्यांच्या पत्नीला झाला. मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांचा हा आनंद नाहीसा झाला. दक्ष त्यांच्या काकासोबत कचरा टाकायला निघाला होता. कचरा टाकल्यानंतर त्याने घराकडे धूम ठोकली. याचवेळी वेगात आलेल्या रेतीच्या डंपरने त्याला उडवलं. डंपरचं पुढचं चाक दक्षच्या अंगावरून गेलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दक्षला दाखल केलं, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. देवांशच्या मृत्यूमुळे परिसरात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, S B N Marathi.